नमस्कार मित्रांनो, आज एक महत्त्वाचा टॉपिक आपण डिस्कस करणार आहोत, तो आहे फॉर्म 10BD. आपल्या ट्रस्टला, NGO ला जे काही लोक डोनेशन देतात त्या डोनेशनचं एक रिटर्न आपल्याला भरावं लागतं, त्याला form 10BD म्हणतात किंवा त्याला आपण Donation Return म्हणू. तर त्याबद्दल आज आपण डिस्कस करू. याच्यामध्ये आपण 6 पॉईंटवरती हे डिस्कशन करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिलं जे काय आहे ॲप्लिकॅबिलिटी, कुणाला भरावा लागतो 10BD, त्याची ड्यू डेट काय आहे, त्याच्यामध्ये काय काय डिटेल्स आपल्याला लागतात आणि जर हा form 10BD भरला नाही तर पेनल्टी काय काय लागते. नंतर form 10BD भरल्यानंतर डोनरला आपल्याला हा एक फॉर्म द्यावा लागतो 10B, त्याला डोनेशनची रिसीट असं म्हणतात, तर ती आपण डिस्कस करू आणि कसा भरायचा, फिलिंग प्रोसेस काय आहे ते पण आपण डिस्कस करू. तर पहिलं जे काय ॲप्लिकॅबिलिटी, कोणाला 10BD form भरणं गरजेचं आहे, तर ज्या काही ऑल NGO आहे त्या 12A किंवा 12AB खाली रजिस्टर आहे त्या सर्वांना आपल्याला डोनेशनचं रिटर्न 10BD मध्ये भरणं कंपल्सरी आहे. ज्या काही दुसऱ्या इन्स्टिट्यूशन आहे ज्या सेक्शन 80G किंवा सेक्शन 35(1) खाली रजिस्ट्रेशन आहे त्यांना सुद्धा हे डोनेशनचं रिटर्न भरणं कंपल्सरी आहे. म्हणजे ॲप्लिकॅबिलिटीमध्ये तुमच्याकडे जर 12Aचं 12ABचं रजिस्ट्रेशन असेल, 80Gचं रजिस्ट्रेशन असेल किंवा सेक्शन 35(1)चं असेल तर तुम्हाला कंपल्सरी 10BD form म्हणजेच डोनेशनचं रिटर्न भरणं गरजेचं आहे. नेक्स्ट जे आहे त्याची ड्यू डेट काय आहे, तर फॉर्म 10BDची ड्यू डेट 31 मे आहे. त्या असेसमेंट इयरची जी 31 मे तारीख आहे ती तारीख ड्यू डेट असते. इथे एक एक्झाम्पल मी घेतलेला आहे. आपलं फिनान्शियल इयर 24-25 नुकतंच आता संपलेलं आहे आणि ह्या फिनान्शियल इयरसाठी जी ड्यू डेट आहे ती 31 मे 2025 आहे. म्हणजे तुम्हाला 1 एप्रिल 24 ते 31 मार्च 2025 ह्या पिरियडमध्ये जे काही डोनेशन मिळालेलं आहे त्या डोनेशनचे सर्व डिटेल्स ह्या फॉर्म 10BD मध्ये तुम्हाला 31 मे पर्यंत हे रिटर्न तुम्हाला भरायचं आहे. नंतर 10BD form भरताना काय काय डिटेल्स आपल्याला गरजेचे आहे, याच्यामध्ये जो काही डोनर आहे त्या डोनरचा युनिक आयडेंटिफिकेशन नंबर लागतो, तर त्याला युनिक आयडेंटिफिकेशन नंबरमध्ये त्याचा पॅन नंबर किंवा आधार नंबर हा गरजेचा आहे.
त्या डोनरचं नाव आणि ॲड्रेस हे पण गरजेचं आहे. त्या डोनरनी जे डोनेशन दिलेलं आहे त्याचं मोड ऑफ पेमेंट काय आहे, म्हणजे त्यांना कॅशमध्ये दिलेलं आहे की ऑनलाईन ट्रान्सफर केलेला आहे की चेकनी दिलेला आहे, हे सुद्धा ह्या फॉर्म 10BD मध्ये आपल्याला द्यावं लागतं. टाइप्स ऑफ डोनेशन काय आहे, एखाद्या डोनरने तुम्हाला डोनेशन दिलेलं आहे ते कॉर्पस डोनेशन आहे की स्पेसिफिक ग्रांट आहे की नॉर्मल डोनेशन आहे, हे सुद्धा तिथे आपल्याला द्यावं लागतं. कॉर्पस डोनेशन काय याचा ऑलरेडी व्हिडिओ मी माझ्या युट्यूबवर टाकलेला आहे, तो तुम्ही जरूर बघा. आणि तो जो काही डोनर आहे त्यांनी जे डोनेशन दिलेलं आहे ते कोणत्या सेक्शन खाली त्याला इलिजिबल होईल तो सेक्शन पण आपल्याला तिथे सिलेक्ट करावा लागतो. असे डिटेल्स आपल्याला त्या फॉर्म 10BD मध्ये एक एक्सेल शीट असतं, त्या एक्सेल शीटमध्ये भरून ते अपलोड करावं लागतात. त्याच्यामध्ये पॅन किंवा आधार, नेम आणि ॲड्रेस, अमाऊंट किती आणि मोड ऑफ पेमेंट, त्याचं डोनेशनचं टाईप काय आहे आणि समोरचा जो डोनर आहे त्याला कोणत्या सेक्शन खाली डिडक्शन मिळणार आहे ते सुद्धा आपल्याला तिथे द्यावं लागतं. तर हे सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला फॉर्म 10BD भरण्यासाठी प्रत्येक डोनरची आवश्यक आहे. आता आपण हे जर रिटर्न भरलं नाही तर त्याला काही पेनल्टी आहे का? तर त्याला पेनल्टी आहे 200 रुपये पर डे. म्हणजे आपण बघितलं की 30 मे 2025 पर्यंत आपल्याला हे रिटर्न भरायचं आहे आणि त्यानंतर जर लेट झालं तर त्याला 200 रुपये पर डे ही पेनल्टी आहे. आणि जर तुम्ही हे रिटर्न भरलेलं नाही तर तुमचं 12A किंवा 80G सुद्धा कॅन्सल करण्याची प्रोव्हिजन ही incometax ऍक्टमध्ये आहे. त्यामुळे हे जे काही Donation Return आहे, 10BD form आहे, तो भरणं खूप महत्वाचा आहे. तो कुणाकुणाला ॲप्लिकेबल होतो ते पण आपण बघितलं आहे. त्यामुळे हा विषय सर्वांनी सिरियस घ्यायचा आहे. तुमचा डोनर तुमच्याकडनं डोनेशन मागो किंवा न मागो, तुम्हाला भरणं कंपल्सरी आहे. आणि हे डोनेशनचं रिटर्न फॉर्म 10BD भरल्यानंतर एक फॉर्म जनरेट होतो, तो फॉर्म असतो 10BE. हा प्रत्येक डोनरचा सेपरेट 10B तिथे जनरेट होत असतो, तो आपल्याला डोनरला द्यायचा आहे. म्हणजे तुमची नॉर्मल डोनेशन रिसीट डोनरला डिडक्शनसाठी काही उपयोगाची नाही, तर तुम्हाला 10B form त्यांना द्यायचा आहे डोनरला. ते दिल्यानंतरच त्यांना त्यांच्या इन्कममधनं डिडक्शन मिळत असतं. म्हणजे ते डोनेशन सर्टिफिकेट असतं, त्या डोनेशन सर्टिफिकेट वरतीच त्यांना डिडक्शन मिळत असतं. त्यामुळे तुमचा 10BD भरल्यानंतर हा 10BE form तुमचा तिथे जनरेट होतो. तो प्रत्येक डोनर वाईज सेपरेट जनरेट होतो. तो जनरेट करून तो आपल्याला आपल्या डोनरला प्रत्येकाला द्यायचा आहे. आता याची Filing प्रोसेस कशी आहे, तर आपल्याला आपल्या incometax पोर्टलवरती लॉग इन करावं लागतं आपल्या ट्रस्टच्या लॉग इनमध्ये. त्याच्यामध्ये फॉर्म्समध्ये फाईल incometax फॉर्ममध्ये हा 10BD form असतो. त्याच्यामध्ये आपल्याला रिक्वायर्ड जे डिटेल्स आहे, जे मी सांगितलं की PAN number, Aadhaar number, address, नंतर मोड ऑफ पेमेंट, नंतर कसलं डोनेशन आहे, हे सगळे डिटेल्स तिथं भरावे लागतात. आणि तुमची DSC किंवा इलेक्ट्रॉनिक व्हेरिफिकेशन कोड जनरेट होतो, त्या कोडनी तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर ही Filing प्रोसेस आहे जो काही फॉर्म आहे 10BDचा ती भरण्याची. आता आपल्याला 10BD form हा वर्षातनं एकदाच भरायचा आहे, परंतु वर्षभर आपल्याला काय काळजी घ्यायची ते आपण बघू. आपल्याला जे काही डोनर डोनेशन देतात त्याचं प्रॉपर रेकॉर्ड तुम्ही मेंटेन करायचं आहे. जसं मी सांगितलं की त्याचा PAN number, Aadhaar number, address आणि त्यांनी डोनेशन कशासाठी दिलेलं आहे, रोख दिलेला आहे की चेकने दिलेला आहे की ऑनलाईन केलेला आहे, हे सगळं आपल्याला वर्षभर जे डोनर डोनेशन देतात ते तुम्हाला मेंटेन करायचे आहे रेग्युलरली. आणि 10BD भरल्यानंतर त्या डोनरला तुम्हाला 10BE form द्यायचा आहे, तो वर्षातनं एकदाच द्यावा लागतो. तर असं ही काळजी आपल्याला वर्षभर घ्यायची आहे. अनेक लोकांची मला विचारणा होत असते की आपण जी काही नॉर्मल डोनेशनची पावती देतो, प्रत्येक ट्रस्टनी पावती पुस्तक छापलेलं आहे, तर ती पावती डोनरला दिली ती चालते का? तर फॉर the time being तुम्हाला ती पावती डोनरला दिली तर चालू शकते. म्हणजे एखाद्याने तुम्हाला आज डोनेशन दिलं तर त्याला तुम्ही ती तुमच्या छापील पावती पुस्तकातली पावती आज देऊन टाका आणि जेव्हा तुम्ही ॲन्युअली 10BD भराल तेव्हा तो भरल्यानंतर हा 10B form generate होतो, तो सुद्धा त्यांना देणं गरजेचं आहे. ह्या फॉर्मवरतीच त्यांना त्यांच्या इन्कम टॅक्समधनं डिडक्शन मिळत असतं. तुम्ही जी काही तुमच्या छापील पावती पुस्तकातली पावती देतात त्याच्यावरनं त्यांना डिडक्शन मिळत नाही, ह्या फॉर्मवरनच त्यांना डिडक्शन मिळत असतं. त्यामुळे हा फॉर्म फार महत्वाचा आहे.
तर ही काळजी आपल्याला वर्षभर घ्यायची आहे. तर असं हे 10BD form किंवा ज्याला आपण डोनेशनचं रिटर्न म्हणतो त्याबद्दल आपण डिस्कस केलं. वर्ष संपल्यानंतर 30 मेच्या आत तो आपल्याला भरायचा आहे. म्हणजे आता आपण 24-25 हे वर्ष 31 मार्च 25ला संपलं आहे, तर 1 एप्रिल 24 ते 31 मार्च 25 ह्या पिरियडमध्ये जे काही तुम्ही डोनेशन घेतलेले आहे त्याचं रिटर्न तुम्हाला 30 मे 2025 पर्यंत भरायचं आहे. आणि आपल्याला अजून एक महिना वेळ आहे, त्यामुळे एक महिना ॲडव्हान्समध्ये हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तर असं हे 10BDचं रिटर्न आहे. प्रत्येकाने याची काळजी घ्यायची आहे. तुमच्या डोनरनी तुमच्याकडे डोनेशनची ऑनलाईन रिसीट मागो किंवा न मागो, तुम्हाला 12A 80G असेल तर तुम्हाला हे रिटर्न भरणं कंपल्सरी आहे, नाहीतर तुम्हाला पेनल्टी लागते आणि लेट झालं तर 200 रुपये पर डे तुम्हाला पेनल्टी लागू शकते. तर असं हे 10BDचं रिटर्न आहे, त्याबद्दल आपण डिस्कस केलं. याबद्दल काही तुम्हाला अडचणी असतील तर माझा इथे मी मोबाईल नंबर दिलेला आहे, मला जरूर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.